नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी इतिहासातील दहावा धडा प्राचीन भारत आणि संस्कृती त्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला काय आहे, खालील प्रश्नाची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील एक आहे प्राचीन भारतातील विद्यापीठांची यादी करा. तर उत्तर आहे तक्षशिला, वाराणसी, वलभी, नालंदा, विक्रमशिला, कांची ही प्राचीन भारतातील विद्यापीठे आहे. दोन आहे कोणकोणत्या प्राचीन भारतीय वस्तूंना परदेशात मागणी असे याची यादी करा. उत्तर आहे तलम कापड, हस्तिदंत, मौल्यवान रत्ने, मसाल्याचे पदार्थ, उत्कृष्ट बनावटीचे मातीची भांडी या प्राचीन भारतीय वस्तूंना परदेशात मागणी असे. दोन आहे नावे लिहा. त्यातील एक आहे प्राचीन भारतातील महाकाव्य. उत्तर आहे रामायण व महाभारत. तीन आहे रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एक आहे रामायण हे महाकाव्य वाल्मिकी ऋषींनी रचले. दोन आहे भारतीय वैद्यकशास्त्राला आयुर्वेद असे म्हटले जाते. तीन आहे हजारो विद्यार्थ्यांची राहण्याची सोय नालंदा विद्यापीठात होती. प्रश्न तीन आहे थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ त्रिपिटक म्हणजे काय ते स्पष्ट करा. उत्तर आहे पिटक म्हणजे पेटी किंवा विभाग होय. बौद्ध धर्मग्रंथांपैकी पाली भाषेत असले तीन पेट्यांत किंवा विभागांत संग्रहित केलेले ग्रंथ म्हणून त्यांना त्रिपिटक, तिपिटक किंवा त्रिपिटक असे म्हणतात. बुद्धांच्या उपदेशाची वचने सुत्त पिटकात सांगितली आहेत. बौद्ध संघातील भिक्खू व भिक्खूंनी यांनी कसे वागावे त्याचे नियम विनय पिटकात सांगितले आहेत. तर बौद्ध धर्माचे तत्वज्ञान अभिधम्म पिटकात सांगितलेले आहेत. प्रश्न दोन आहे भगवद्गीतेत कोणता संदेश दिला आहे? उत्तर आहे भगवद्गीता या हिंदूच्या पवित्र ग्रंथात पुढील संदेश दिला आहे. एक आहे फळाची आशा न धरता प्रत्येकाने आपापले कर्तव्य नीटपणे करावे. दोन ईश्वराची भक्ती करण्याचा मार्ग सर्वांसाठी खुला आहे. तिसरा प्रश्न आहे आयुर्वेदात कोणत्या गोष्टींचा विचार केला आहे? तर आहे आयुर्वेदात रोगांची लक्षणे, रोगांचे निदान व रोगांवरील उपचार याचा विचार केला आहे. दोन रोग होऊ नये म्हणून कोणती खबरदारी घेतली पाहिजे याचाही विचार केला आहे. प्रश्न चार आहे संगम साहित्य म्हणजे काय? उत्तर आहे दक्षिण भारतात विद्वान साहित्यिकांच्या सभा वेगवेगळ्या कालखंडात भरवल्या गेल्या. त्या सभांना संगम असे म्हणतात. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
दोन आहे, या सभांमध्ये विद्वानांच्या चर्चा होऊन जी साहित्य निर्मिती झाली त्याला संगम साहित्य असे म्हणतात. तीन आहे, तामिळ भाषेतील या संगम साहित्यातून दक्षिण भारतातील प्राचीन काळातील राजकीय व सामाजिक जीवनाची माहिती मिळते. प्रश्न चार आहे, चर्चा करा. त्यातील एक, मौर्य आणि गुप्त काळातील स्थापत्य व कला. उत्तर आहे, मौर्य आणि गुप्त काळात भारतीय स्थापत्य व अन्य कला यांचा उत्कर्ष झाला. अशोकाच्या काळात विविध ठिकाणी दगडी स्तंभ व सांचीचा स्तूप उभारला गेला. मौर्य व गुप्त काळातील ही स्थापत्य व शिल्पकला पुढे अजंठा वेरूळ इत्यादी ठिकाणाच्या लेण्यातून विकसित झालेली दिसून येते. गुप्त काळात मूर्तिकलेचा विकास झाला. मध्य स्थापत्य व धातुशास्त्र यांतही प्रगती झाली. प्रश्न पाच आहे, तुम्ही काय कराल? त्यातील एक आहे, आयुर्वेदिक उपचार याविषयी माहिती मिळवून तुम्ही आपल्या दैनंदिन जीवनात त्याचा कसा वापर कराल? उत्तर आहे, आयुर्वेदातील उपचार पद्धतीमध्ये वनौषधी, वनस्पतीजन्य औषधी, आहारविषयक नियम, व्यायामाचे विविध प्रकार आणि त्याद्वारे शरीरातील नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढविण्यावर भर दिला जातो. आयुर्वेदानुसार एका वर्षाची वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत व शिशिर अशा सहा ऋतूंमध्ये विभागणी केलेली आहे. त्या त्या ऋतूंमधील होणाऱ्या वातावरणातील बदलांप्रमाणे आपला आहार विहार कसा असावा याचे फार उत्तम वर्णन आयुर्वेदामध्ये केले आहे. त्यानुसार आपण आपला दैनंदिन आहार, विविध व्यायाम व औषधी वनस्पतींचा वापर करू शकतो. प्रश्न दोन आहे, तुमच्या पाठ्यपुस्तकातील सांची स्तूपाचे निरीक्षण करा व त्यासंबंधी अधिक माहिती मिळवा. उत्तर आहे, सांचीचा स्तूप हा भारताच्या मध्य प्रदेश राज्यातील रायसेन जिल्ह्यातील सांची गावातील एक बौद्ध स्तूप आहे. सांची हे भोपाळपासून पंचेचाळीस किलोमीटर तर विदिशापासून नऊ किलोमीटर अंतरावर आहे. सांचीचा स्तूप हा मौर्य सम्राट अशोकांनी बांधलेला आहे. या सांची स्तूपाच्या माथ्यावर छत्रावली आहे. इसवी सन पूर्व पहिल्या शतकात सातवाहन साम्राज्याच्या कालखंडात या स्तूपाचा बाजूने भव्य शिल्पांकित अशी तोरणे बांधली गेली आणि त्या स्तूपाभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी एक सुंदर प्रदक्षिणापथ तयार करण्यात आला. इथल्या तोरणांवर गौतम बुद्धांच्या आयुष्यातील विविध प्रसंग कोरलेले आहेत. सांची इथली ही तोरणे आणि त्यावर केलेले शिल्पकाम उत्तम प्रकारे केले आहे. या तोरणांवर असलेल्या ब्राह्मी लिपीमधील ले शिलालेखानुसार महाराष्ट्रातील कोना आनंद नावाच्या व्यापाऱ्याने यासाठी देणगी दिल्याचा उल्लेख आढळतो.
प्रश्न सहा आहे, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? त्यातील एक आहे, तुम्ही सहलीला गेल्यावर तुमचा मित्र तेथील ऐतिहासिक स्मारकावर त्याचे नाव लिहित आहे. उत्तर आहे, ऐतिहासिक स्मारक पाहण्यासाठी गेलेल्या आमच्या सहलीत माझा मित्र त्या स्मारकावर त्याचे नाव लिहित असल्याचे दिसल्यावर मी त्याला तसे करण्यास प्रथम मनाई करेन. नंतर त्याला ऐतिहासिक स्मारकांचे महत्त्व समजावून सांगेल. अशा ऐतिहासिक स्मारकांचे जतन करणे हे आपले कर्तव्य आहे. कर्तव्य असल्याचे त्याच्या लक्षात आणून देईल. असे कृत्य करणे हा कायद्याने गुन्हा आहे व त्याबद्दल शिक्षाही होऊ शकते हे त्याच्या निदर्शनास आणून देईल. तरीही त्याने ऐकले नाही तर मग मी ही बाब मी आमच्या शिक्षकांना सांगेन.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.